Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज आपल्या गणपतीच्या विसर्जनाची वेळ आली. मग आज आपण विसर्जन करायचं आहे. चला घेऊया मग आपला गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
हा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला बंद करा. ए जरा तिकडे घे, इकडे पॅन्टीला.
तलावाकडे चाललोय. आपल्या आटपाडीचं तलाव आहे ना, त्या तलावामध्ये आपल्या गणपतीचं विसर्जन करायचं आहे. हे आमच्या गावाचं तलाव आणि सगळे आले ते दुसऱ्या भरपूर गाड्या पण आहेत त्या पुढं, पण आमच्या एक दोन गाड्या यायला लागल्या, त्या सगळे मिळून जायचं म्हणून थांबलोय आम्ही इथे सगळेजण अपार्टमेंट मधले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा
लवकर उंदीर मामा की
जय. आता आपल्या अपार्टमेंट मधले सगळे गणपती आलेत, आम्ही चाललोय तलावाकड. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आरती तर करूया की.
सार्थक धनवडे, तांबडी चामडी चमकते उन्हात.
आता अपार्टमेंट मधले सगळे गणपती इथं ठेवलेत, सगळ्यांची आता लास्ट आरती होणार आहे.
गणपती बाप्पा
आताच गणपतीचं विसर्जन झालंय. रात्र झाले, कोण दिसेना झालंय एवढं. लाईटच्या टॉर्च मध्ये बघतोय आम्ही सगळे. चाललोय आता घराकडे. सगळ्यांनी विसर्जित केला गणपती, पूर्ण अपार्टमेंट मधल्या सगळ्यांनी, <clears throat> पूर्ण अपार्टमेंट मधल्या सगळ्यांनी. आता घरी चाललोय. तर भरपूर जण आलेत आपल्या आटपाडीतले. छान होतं, आठवडाभर गणपती होते, मन प्रसन्न होतं. आज आम्हाला करमणार नाही आणि खरंच वातावरण खूप छान होतं जेव्हा गणपती असतात ना, सगळेजण एकत्र येतात त्याच्यामुळे. आता चाललोय आम्ही घरी, सगळेजण ज्याच्या त्याच्या घरी. Thank you so much for watching my vlog. Bye bye.